बॅरिस्टर असताना सुद्धा मी माझ्या लेकराला कफनासाठी लागणारा कपडा सुद्धा पुरवू शकले नाही बाळा. एवढी गरिबी होती हो. माझा राजरत्न या माझ्या पदरामध्ये गेलाय हो, या माझ्या पदरामध्ये. पोरींनो, एवढी दुःख पाहिली ना, कधी कधी वाटायचं ज्याचं पोटचं पोर जातं ना त्यालाच दुःख कळतं. परंतु माझ्या साहेबांना आधार देण्याकरिता मी त्या लेकराची आई असताना सुद्धा मी माझे अश्रू पुसत होते आणि माझ्या साहेबांना आधार देत होते. बाळांनो, मी माझ्या साहेबांना सांगितलं, साहेब मान्य आहे मला, आपला राजरत्न आपल्याला सोडून कायमचा निघून गेला असेल, परंतु हा माझा चिमुकला यशवंत तुमच्या सोबतीला आहे ना, त्याचा सतत हात दुख पाय दुख का असेना, पण ते माझं लेकरू तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करेल साहेब, असा ठाम विश्वास मी माझ्या साहेबांना देत होते. आणि मी माझ्या साहेबांना मदत केली माझ्या राजरत्नाचं दुःख पचवण्यासाठी. बाळांनो, अखेरीस वर्षानुवर्षे गेली, माझे साहेब राजरत्नाच्या मृत्यूमधून बाहेर आले आणि त्यानंतर ते समाजासाठी कित्येक तरी चळवळी उभा करण्याचा प्रयत्न करू लागले. गोरगरिबांना शिक्षणाच्या सुविधा कशा उपलब्ध करू